हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करते. तसेच या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांस आभाळभर शुभेच्छा देते. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील रायतळे गावातील मी तेजश्री ज्ञानेश्वर पंडित आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणासमोर विषय मांडते, आधुनिक भारताचे स्वप्न. जे प्रत्येक जागरूक भारतीयाचं स्वप्न आहे ते म्हणजेच आधुनिक भारताचं स्वप्न. आपण स्वतंत्र झालो, ब्रिटिशांच्या बेड्यातून मुक्त झालो, पण आज आपणासमोर प्रश्न आहे, आपण खऱ्या अर्थाने प्रगतीच्या साखळ्यातून मुक्त झालो का? आपल्या रस्त्यावर अजूनही भ्रष्टाचाराची धूळ उडते, आपल्या नद्यांमध्ये अजूनही कचरा तरंगतो. हीच कधी कटू सत्यता आजची मला आपल्यासमोर कणखरपणे सांगावी लागते. मित्रांनो, आपण स्वतंत्र झालो, आता ध्येय आहे विकसित भारत 2047. आधुनिक भारताचे स्वप्न म्हणजे फक्त सोशल मीडियावर पोस्ट टाकणं, फक्त इलेक्शनच्या वेळी जाग आलेली देशभक्ती आणि फक्त जय हिंद म्हणणं आता पुरेसं नाही. आता उठावं लागेल, आता लढावं लागेल या अन्यायाविरुद्ध, या भ्रष्टाचाराविरुद्ध. फक्त मोठ्या इमारती आणि चमचमीत रस्ते, मोबाईल नेटवर्क नव्हे. आधुनिक भारताचं स्वप्न म्हणजे जिथे प्रत्येक मूल शाळेत जाईल, तेही भीक मागण्याऐवजी पुस्तक मागेल, जिथे शेतकरी गर्वाने म्हणेल मी या भारताचा अन्नदाता आहे, आणि जिथे सैनिकांचं बलिदान हे फक्त बातम्यापुरतं नाही तर हृदयात जिवंत राहील, जिथे स्त्री ही रात्री निर्भयपणे रस्त्यावर चालू शकते, कारण देशाची मानसिकता बदलेली असेल. मी हिंदू, मी मराठी, मी मुस्लिम आणि मी पंजाबी येणार आता मी फक्त भारतीय हीच खरी ओळख असेल. मित्रांनो, आधुनिक भारत हा केवळ डिजिटल तंत्रज्ञान किंवा मेट्रो रेल्वेत पुढे जाणार नसून तर चारित्र्य, मूल्य आणि प्रामाणिकपणातही पुढे जाणार आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सांगितलं की माणसांनी मोठी स्वप्न पहा, कारण मोठी स्वप्न बघितल्याने माणसाच्या कृती घडतात. आपण मोबाईल वापरणार नाही तर आपण मोबाईल बनवणारे व्हायला हवं. आपण परदेशी वस्तू खरेदी करणार नाही तर जगभरात आपला माल विकणारे व्हायला हवं. हो, आपण चंद्रावर झेंडा लावू, पण आधी आपल्या रस्त्यावर कचऱ्यावर नियंत्रण मिळवू. आपण जगाला औषध देऊ, पण आधी आपल्या समाजातील विषारी विचार नष्ट करू. आपण तक्रार करणार नाही तर त्यावर उपाय शोधणारे नागरिक व्हायला हवं. माझ्या मित्रांनो, माझा आधुनिक भारत हा फक्त डिजिटल तंत्रज्ञान किंवा मेट्रो रेल्वे पुढे गेला नाही, तर जिथे समानतेने स्त्री आणि पुरुष खांद्याला खांदा लावून लढतात, जिथे जाती धर्माचा भेदभाव संपवून मी फक्त भारतीय हीच खरी ओळख उरते. बंधूंनो, भगिनींनो, हे स्वप्न फक्त आता कागदावरच्या घोषवाक्यांनी नाही, तर तुमच्या आमच्या कृतीतून साकार होईल. तुम्ही तुमच्या कामात प्रामाणिक राहा, भ्रष्टाचाराला नाही म्हणा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, कारण लक्षात ठेवा, देश बदलत नाही, माणूस बदलला की देश आपोआप बदलतो. मित्रांनो, स्वप्न पाहणं सोपं आहे हो, पण त्यासाठी रक्त, घाम आणि त्याग लागतो. आधुनिक भारताचे स्वप्न म्हणजे माझा भारत माझ्या हाताने घडवणं, मग भारताला सुपर पॉवर बनवणं हे कोणत्या नेत्याचं काम नसून ते माझं, तुमचं आणि आपल्या सर्वांचा संकल्प आहे. आणि तो संकल्प आपण आत्ताच इथेच मनात करून घेऊ. भारत, तू जगाचा नेता होशील, भारत, तू जगाचा नेता होशील आणि मी तुझा भाग बनल. मग चला, आजच्या स्वतंत्र दिनानिमित्त काहीतरी ठरवूया. मी बोलणार कमी, करणार जास्त, मी मागणार कमी आणि देणार जास्त, आणि माझ्या भारताला आधुनिक सामर्थ्यशाली जगात पहिला बनवणार. धन्यवाद.